MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Wadki गावातील राळेगाव मार्गावर पावसाच्या साचलेल्या पाण्यामुळे वाहन चालक त्रस्त, प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी.
टू व्हीलरवाला गाडी घेऊन पडला तर किती आहे?
जिल्ह्यासह तालुक्यात गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. अशातच दिनांक सहा जुलै रोजी दुपारी तीन वाजता तालुक्यातील वडकी येथे राळेगाव चौफुलीवरील मेन रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचल्यामुळे त्या पाण्यामुळे वाहन चालकांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
हा रस्ता रस्ता घेऊन तुमची कमी राहते. रस्ता घेऊन
वर्दळीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहत असल्याने नागरिकांना त्याच पाण्यातून आपली वाट काढावी लागते. अनेकदा दुचाकी चालक या पाण्यातून वाहन काढताना गाडी स्लिप होऊन पडले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने या पाण्याची विल्हेवाट लावून रहदारीचा रस्ता मोकळा करावा अशी मागणी गावातील नागरिक व वाहन चालकांनी केली आहे.
टू व्हीलरवाला गाडी घेऊन पडला तर किती आहे?
मारेगाव वार्ता, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.